Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात चार मार्गशीर्षचे गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सत्तावीस नोव्हेंबर रोजी असेल. दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा चार डिसेंबरला, तर तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे. तसेच चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या चार गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे करावे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मी व्रत जे आपल्या घरात भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते त्या घरावर तिची अखंड कृपाही होत असते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, गंगा, शिप्रा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानले गेले आहे. या महिन्यात कावळा, कुत्रा, गाय, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या संपूर्ण महिन्यामध्ये दानधर्म करणं अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये काही उपाय आणि सेवा देखील आवर्जून केल्या जातात. आणि म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू घरात जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा कापूर कुठे जाळायचा, कोणत्या वेळेत जाळायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवाराला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने तसेच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मी नारायणाची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात.
आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून गंगा नदीमध्ये स्नान करायचे किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्यदेवांना आवर्जून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं केल्यामुळे संपूर्ण दिवसभर आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता राहते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. या काळामध्ये श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण आणि पितृपूजन तसेच ब्राह्मणांना भोजन करावे. ज्यांना गंगा घाटावर पितृतर्पण करणे शक्य नसेल त्याने घरच्या घरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळेस ब्राह्मणांना दक्षिणा तसेच वस्त्र आणि अन्न दान करावे. या काळात उबदार कपडे तसेच ब्लँकेटचे दान करावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या झाडाजवळ नियमित दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान आणि मोक्षाची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, कपडेदान आणि किंवा तिळदान करावे. यामुळे घरातील सर्व दुःख दूर होतात. या महिन्यात शंखाची पूजा करणे आणि शंख फुंकणे घरात शांती आणि समृद्धी आणते, कारण शंख भगवान विष्णूंना प्रिय आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दररोज संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिड्या, दोष आहेत, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेणाची गौरी जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिड्या, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तूंपासून सेवा किंवा उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. या लवंग आणि हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायच्या. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे काळे तीळ जे आहेत ते आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थो थोडंसं तूपसुद्धा टाकायचं. तूप देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ही मातीची पंती तिकडनं उचलायची आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दररोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. जेव्हा या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.